नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वाधारचा फॉर्म भरतो एका विद्यार्थ्याचा. विद्यार्थी आहे आपला महाराष्ट्र राज्य, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला आणि गंगापूर तालुका आहे. आता इथं प्रॉब्लेम असा आहे की समजा आपण आता गंगापूर तालुका सिलेक्ट करतोय, तर महाविद्यालयाचे ज्यावेळेस शाळेचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करतो आपण, तर गंगापूर तालुक्यामध्ये गंगापूरचेच नाव यायला पाहिजे ना. इथं फालतूपणा बघा कसं चालू आहे याच्यामध्ये ना. इथं हे मिलिंद कॉलेज दिसते, जे की सिटीमध्ये आहे, त्याला तालुका पण औरंगाबाद येतो, जिल्हा पण औरंगाबाद आहे. इंद्रायणी आर्ट अँड सायन्स कॉलेज आहे, जे की फुलंब्री तालुक्यामध्ये आहे, ते कॉलेज पण याच्यामध्ये दिसतंय. गव्हर्नमेंट कॉलेज आहे लेबर कॉलनीमधलं, जे की छत्रपती संभाजीनगर म्हणजे याच्या जवळ आहे, शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालयाच्या जवळ आहे. असे खूप सारे कॉलेजेस आहे की तालुका गंगापूर आहे. अरे तुम्ही ज्यावेळेस आपण गंगापूर तालुका सिलेक्ट करतोय, तर गंगापूर तालुक्यात दाखवा ना तुम्ही कॉलेज वगैरे. म्हणजे सरकारला एका रात्रीत फार दुनिया उलती पालती करता येते सगळी, पण विद्यार्थ्यांचा काही प्रॉब्लेम्स वगैरे असले ते तुम्हाला सॉल्व्ह नाही करतायत. काल परवा पण इथं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मेसमध्ये, पोरांच्या हॉस्टेलच्या मेसमध्ये पाल सापडली. म्हणजे तुम्हाला सगळी दुनिया उलटी पालटी करता येते, पण विद्यार्थ्यांचे जे काही प्रॉब्लेम्स वगैरे असेल याच्यावरती काम नाही करतायत. आता हा प्रॉब्लेम आज एकट्याचे नाही, सगळ्या महाराष्ट्राभर मुलांचे फोन येतात की दादा असा असा प्रॉब्लेम आहे, दादा हे याचा तो प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्हाला सगळं करता येतं, वेबसाईटने तुम्हाला चांगली करता येत करावं. मागच्या वर्षी बी तेच प्रॉब्लेम झाले, ह्या वर्षी बी तसंच रोना चालू आहे. बरं, एक पोरग परेशान होत नाही, असं खूप सारे पोरं परेशान होते. आणि विशेष म्हणजे उद्या शेवटची तारीख आहे हे फॉर्म भरण्याची, पोरं फार रडकुंडी लिहून जाते याच्यामध्ये. जर थोडाफार वेळ बिळ मिळाला, जर लाज बीज असेल थोडंफार, तर करायची वरती काहीतरी काम करा, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं त्याच्यामध्ये.